अहो राम राम मंडळी, म्या गंगी. मया काला माया लग्नाची लय लय घाय, लय लय घाय. आणि झालं ना बाई, केलं बाई एकदाच लगीन, झालं बाई ते लगीन, आलो घरला बसलोय जेवाया. तिकडून आले ह्यांचे मित्र, म्हणत्यात कसे, वहिनी नाव घ्या ना, वहिनी नाव घ्या ना. म्या म्हणते ना ग बाई, म्या म्हणते ना ग बाई, आता नको तरी कसं म्हणावा, शेवटी ह्यांचे मित्रच नवा, नाव तर घ्यावंच लागलं. बर बाई, घेतलं मग मी नाव. सकाळी सकाळी बागेत वेचीत होते कळ्या, सकाळी सकाळी बागेत वेचीत होते कळ्या, आणि आमच्या यांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या, आमच्या यांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या. झालं बाई ते लगेच, आलो घरला बसलो जेवाय. तिकडून आल्या आमच्या सासूबाई, म्हणत्यात कशा, गंगे नाव घे ना, गंगे नाव घे ना. म्या म्हणते ना ग बाई, म्या म्हणते ना ग बाई, आता नको तरी कसं म्हणावा, शेवटी सासूबाई ना, नाव तर घ्यावंच लागल. बर बाई, घेतलं मग नाव. दत्ताच्या मंदिरात करीत होते आरती, दत्ताच्या मंदिरात करीत होते आरती, आमचं धनी गेले वरती, मी राहिले ना खालती. झालं बाई ते लगेच, आलो घरला बसलोय जेवाय. तिकडून आले आमच्या गावच्या बाई येत असत्यात आमच्या घरी. तिकडून आले आमच्या संगी मंगी रंगी. आता मी गंगी म्हणते कशा, गंगे नाव घे ना, गंगे नाव घे ना. म्या म्हणते न ग, म्या म्हणते न ग, आता नको तरी कसं म्हणावा, शेवटी माया मैत्रिणीच ना, नाव तर घ्यावंच लागेल. बर बाई, घेतलं मग नाव. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास भरवते नेले थोबाडभर इकडे. झालं बाई ते लगेच, आलो घरला बसलोय जेवाय. तिकडून आले आमचे हे, आमचे हे म्हणते आहे कसे, गंगे नाव घे ना, गंगे नाव घे ना. म्या म्हणते न ग बाई, म्या म्हणते न ग बाई, नको तरी कसं म्हणावा, शेवटी आमचं धनीच नवा, नाव तर घ्यावंच लागल. बर बाई, घेतलं मग नाव.
आंब्याच्या झाडाला नागाचा येडा, आंब्याच्या झाडाला नागाचा येडा, आणि मी तुझी म्हैस, तू माझा रेडा, मी तुझी म्हैस, तू माझा रेडा. Thank you so much.
Thank you, thank you Gangubai. आपण इथेच थांबा. महिला भगिनी, तुमच्यासाठी भरपूर स्टॉक मिळाला. सेम वापरायचा, बोलले नसले तरी चालेल, सेम स्टॉक वापरायचा. अभिनंदन. मी यानंतर प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या. ओके, तुझं माहिती सांग, तू कोणत्या वर्गात आहे, काय करते सध्या?
नमस्कार, मी Sanika Dnyaneshwar Pangarkar, S S G M कॉलेजमध्ये F Y B B A करते आणि माझं एक यूट्यूब चॅनल आहे सानिका पांगारकर उर्फ गंगूबाई ह्या नावाने. आणि माझ्याशी कनेक्ट राहण्यासाठी प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असे चटपटीत मसालेदार व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतच राहतील. आणि माझ्याशी जोडण्यासाठी तयार आहात ना मंडळी?
हो, तयार आहेत. आणि तुझ्या युट्यूब चॅनल सबस्क्रायबर पण बरेच आहे, आम्हाला माहिती आहे. तू सुंदर ऍक्ट केला आणि सर्वांनी हिला भरभरून आशीर्वाद द्या. आणि तिचा ऍक्ट पाहता ती लवकरच आपल्याला कुठल्या तरी सिरियल, नाटक किंवा पिक्चरमध्ये नक्की दिसणार आहे. त्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने तुला खूप खूप शुभेच्छा. आणि तुझा सन्मान करण्यासाठी प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या संचालक आदरणीय ऐश्वर्याताई सतभाई आपणास विनंती आहे, आपण मंचावर यावं आणि तिचा आपण सन्मान करावा.